kalyan जवळील मोहने परिसरात मराठा एकता विकास मंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव थाटामाटात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या निमित्ताने मंडळाच्या वतीने सलग 3 दिवस विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. 16 फेब्रुवारीला ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करण्यात आलं, तर 18 तारखेला शिवकीर्तन व महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर शिवजयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आलं, तर सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक मोहने येथील यादवनगर येथून मार्गस्थ होऊन शांताराम पाटील शाळा, पाटील शाळा, गावदेवी मंदिर मोहने, मारुती मंदिर मार्गे मोहने गेट येथील महाराजांच्या स्मारकाजवळ मिरवणुकीची सांगता झाली. शिवजयंतीच्या मिरवणुकीत तरुणाईमध्ये एकच उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळाला. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख रवी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, मनसेचे माजी शहर अध्यक्ष कौस्तुभ देसाई, महिला शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई, मोहने शिवसेना शाखा प्रमुख रोहन कोट यांच्यासह अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला हजेरी लावली.
आज 19 फेब्रुवारी 2025 मराठा एकता विकास मंडळ आयोजित सार्वजनिक शिवजयंती महोत्सव 2025 आज आपल्या मोहने परिसरात आटाळी, आंबिवली या विभागामध्ये मराठा एकता विकास मंडळातर्फे गेल्या 9 वर्षापासून सातत्याने शिवजन्मोत्सव अतिशय भव्य प्रमाणात आपल्या ठिकाणी साजरा केला जातो. यामध्ये मंडळाचे सन्मान्य पदाधिकारी, उत्सव समिती, सर्व कमिटी या सर्वांचं अतुल असं सर्वांचं या ठिकाणी स्नेह मिळतं. त्याचप्रमाणे विभागातील सर्व ग्रामस्थ असतील.